हॅलो नमस्कार मंडळी, आणखी एका कुकिंग व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे शुक्रवार आणि काल व्हिडिओ टाकला नाही आणि आज टाकते. तर चला, आज काय लवलीचा लास्ट दिवस आहे शाळेचा, लवली परलीचा, तर त्यांच्यासाठी मी डब्बा बनवत आहे. आणि लवलीला काय आज काहीतरी चांगलं आणि काय घेऊन जायचं होतं, तर तिची मागणी होती की असं काहीतरी मस्त देवावं. तर मी सगळं तयारी केले आणि सकाळच्या आता वाजल्यात सात आणि तिला जायचं असतं साडेआठ वाजता स्कूलला. तर असं मस्त काय एक पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये तीन चार चमचे असं तेल टाकून घेतलं आहे आणि कांदा टाकून घेतला आहे. आणि कांदा मस्त असं परततो आहे आणि पिहू पण उठल्या आहे. आता तिला घेऊन करायचं म्हटल्यावर वेळच होणार. आणि कांदा आपला चांगला परतला आहे. आता त्याच्यामध्ये दोन टमॅटो घेतल्यात मी असं चांगले कट करून आणि ते टाकून घेतलं आहे. आणि त्याच्यावर असा मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठाचं भांडं घासायला पडलं आहे डब्बा, म्हणून असं पॅकेटातच ठेवून दिलं आहे. आणि मीठ टाकून घेते दोन चमचे. आता त्याच्यासोबतच मसाले पण टाकून घेऊया. आणि दोन चमचे धना पावडर, अर्धा चमचा हळद आणि दीड चमचा लाल तिखट आणि एक चमचा गरम मसाला असं घालून काय मस्त असं मिक्स करून घ्यायचं. आणि ह्याला काय चांगलं असं तेल सुटू देईपर्यंत परतत राहायचं. आणि ह्याच्यानंतर मी इथं घालते पावभाजी मसाला. तर पावभाजी बनवते, तर पावभाजीचं पण पॅकेट घालते मी इथं, टेस्ट चांगलं येतं म्हणून. आणि आता हे पावभाजी मसाला पण असं चांगलं मिक्स होऊन काय एक ठेवून द्यायचं पाच मिनिट, असं चांगलं मसाल्याला आपल्या तेल सुटतंय तोपर्यंत आपण हे भाज्या शिजून घेतल्यात मी कुकरला तीन चार शिट्ट्या लावून. आणि ह्याच्यामध्ये आहे बटाटा, शिमला मिर्च, कोबी आणि गाजर आणि वटाणा अशा काय चार पाच भाज्या आहेत. आणि चांगल्या ह्याला शिट्ट्या देऊन घेतल्या तीन चार. आणि मॅश करता येत नाही म्हणून ह्याच्यामधलं पाणी काढून घेतलं आहे. आणि ह्याला चांगलं असं मॅश करते एकदम बारीक बारीक. आणि इथं बघू शकता तुम्ही चांगलं असं मसाल्याला तेल सुटलं एकदम छान. आणि टमॅटो पण आपले चांगले असं मऊ होऊन गेल्यात. आणि हे मॅश पण असं चांगलं बारीक बारीक, तेवढं पण असं बारीक नाही, थोडंसं हे आहे पण काय चांगलं असं झालं आहे. आणि ह्याच्यामध्ये आता हे आपण घालून घेऊया पूर्ण मसाला. आणि आता ह्याच्यानंतर हे मसाला तुम्हाला पाहिजे तेवढं जास्त पाणी ठेवायचं असेल तर तुम्ही गरम पाणी घालून इथं घेऊ शकता. आणि मी काय आता हे जे भाज्यातलं पाणी काढलेलं होतं तेच पाणी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. आणि मला उगी थोडंसंच पाणी लागते म्हणून मी अर्धा गिलास काय थंडच पाणी वतणार आहे. आणि तुम्हाला जर जास्त वतायचं असेल तर तुम्ही गरम करून इथं काय घालू शकता. आणि आता मस्त आपली पावभाजी तयार झालेली आहे. आणि काय ह्याच्यावर असं चांगली कोथिंबीर वगैरे घालायची. आणि मी अगोदरच कट करून घेतल्या इथं कोथिंबीर. आणि पिहू जे घालजेपर्यंत तिला खाली सोडलं होतं तर एवढं रडत होती पाय धरून. आणि मग जेव्हा तिला उचलून घेतलं तेव्हा शांत झाले आता. आणि आता ह्याच्यावरती काय चांगलं असं बटर घालणार आहे आणि कोथिंबीर घालणार आहे. आणि काय याला पाच मिनटं असं चांगलं उकळी येऊ द्यायची चांगली आणि शिजू द्यायचं. आणि मी काय आता ह्याच्यामध्ये बटर घालून इकडल्या गॅसवरून तिकडं ठेवणार आहे. आणि इकडं म्हणजे पाव भाजून घेते चांगलं असं. आणि लवलीला उशीर होतोय आणि ती काय आंघोळ करते आणि पटकन तिला आवरायचं आहे. आणि इथंच काय टाईम झाला तर मग तिला स्कूलला एक वेळेस जर टाईम झाला आणि नंतरनं गेलं तर मग स्कूलमध्ये घेत नाही तर आणि टायमावरच गेलं पाहिजे. तर काय आता इकडे ठेवून दिले आणि काय इकडं पाव भाजून घेते पटकन्या. आणि लवलीला काय बनलं आहे का नाही की बनवते का नाही की मम्मा ह्याचं टेन्शन झालं आहे. आणि काय तर सगळं माझं बनवून तयार झालं आहे, पिहूला घेऊनच सगळं केलं आहे. आणि आता पाव भाजून घेते मस्त असं. आणि पावाला काय जेवढं होईल तेवढं असं दाबून दाबून भाजलं तर काय एकदम असं मस्त असं पाव क्रिस्पी होतात एकदम छान असं. आणि पाव काय रात्रीच आणून ठेवलेले आहेत. आता सकाळी तर काय एवढ्या लवकर बेकऱ्या उघडत नाहीत आणि मग काय रात्रीच आणून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळं असं तुटत आहेत हे पाव. आणि काय लवली इकडं काय झालं आहे का नाही की मम्मा बनवलं आहे का नाही की बघायला आलेली आहे. आणि एकदम बघून काय खुश झाल्या आणि तिला छान वाटते की बनवल्या मम्मा म्हणून. तर काय आता डबा भरायचा आहे तिचं. आणि पाव तर भाजून झालेले आहेत आणि तिला थोडीशी ककडी वगैरे असं लिंबू देणार आहे. तर इथं ककडी वगैरे कट करून घेतल्या, लिंबूची फोड पण झाल्या तयार. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे व्हिडिओ असंच बघत राहा, सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर भेटूया असंच एका व्हिडिओमध्ये नंतरनी. तर प्लीज बघत राहा व्हिडिओ आणि मस्त तुम्ही पण अशी पावभाजी बनवून खा. आणि कसं वाटला व्हिडिओ कसं नाही तर कमेंट करा. आणि बघा इथं मस्त असं पाव गरमागरम मस्त असं भाजलेलं आहे. आणि आता डब्बा भरते आणि लवलीला रेडी करते, तिच्या वेण्या वगैरे घालायच्या आहेत आणखी, तर वेळ होईल इथंच जास्त हे झालं तर. चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. मस्त अशी बनल्या पावभाजी, तुम्ही इथं बघू शकताय मस्त असं काय एकदम पातळ एकदम असं हे पण नाही आहे, मस्त असं झाला डबा आता रेडी झाला आहे. आणि डबा पॅक करते, थंड व्हायला ठेवला आहे. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, असंच बघत राहा, खात राहा. Bye bye.